नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये बहुतांश भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळाला. काही भागात अतिवृष्टी झाली तर काही भागात मुसळधार पाऊस आपल्याला कालच्या दरम्यान राज्यामध्ये पाहायला मिळाला. मात्र आज देखील हवामान खात्याने राज्यामध्ये जोरदार पावसाचे अलर्ट दिले आहेत. तर काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस तर काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देखील राज्यामध्ये काही भागात झालेला पाहायला मिळेल. तर पाहणार आहोत मित्रांनो, आजच्या दरम्यान राज्यामध्ये वातावरण कसे असणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, मायणी, फलटण, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, अहिल्यानगर व तसेच संपूर्ण परिसरांमध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. तर दुपारनंतर या सर्वत्र मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस आज दुपारनंतर भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तर यामध्ये सोलापूर जिल्हा, पंढरपूर या परिसरात रात्री दरम्यान अतिवृष्टी पाहायला मिळू शकते. तसेच कोकणात देखील हवामान खात्याने पावसाचे मोठे अलर्ट दिले आहेत. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व तसेच संपूर्ण कोकण किनारपट्ट्यात आज दुपारपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकते. मात्र यातील रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या आसपासच्या भागात पाऊस हा इतर भागापेक्षा जास्त पाहायला मिळेल. तर या पावसात हवेचे प्रमाण व विजांचे प्रमाण देखील आजच्या दरम्यान जास्त राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुढे मराठवाड्यात देखील काही भागात दुपारनंतर मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यातील छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, जालना, पैठण, बीड, माजलगाव, गेरोई, परळी, धाराशिव, तुळजापूर, उदगीर, परतूर, परभणी या मराठवाड्याच्या काही भागात मोठ्या प्रमाणात आज दुपारनंतर मुसळधार पाऊस भाग बदलत या सर्वत्र परिसरात झालेला पाहायला मिळेल. तर दुपारनंतर या भागात ढगाळ वातावरण असणार आहे. मात्र हिंगोली, सिल्लोड, वैजापूर आणि नांदेड या परिसरात हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत दुपारनंतर राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील या समावेश झालेला आहे. तर विदर्भात पाहायचे असता विदर्भामध्ये फार मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळत नाही. यामध्ये पाहायचं झालं तर अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या संपूर्ण परिसरांमध्ये काही भागात हलक्या प्रमाणात सूर्यदर्शन राहणार आहे, तर काही भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. तर यातील बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर पुढे खानदेशच्या भागात देखील पावसाचा जोर कमी पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर या संपूर्ण परिसरांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. तर यातील काही भागात जोरदार पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. मात्र नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला तापमान देखील पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून, गावातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.